संघर्ष न्यूज, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
कोपरगाव बेट येथील महाशिवरात्री उत्सव रद्द. परमसद्गुरू श्री शुक्राचार्य महाराज मंदिर ट्रस्ट कोपरगाव बेटतर्फे साजरा केला जाणारा मंदिराचा सर्वात मोठा वार्षिक उत्सव श्री महाशिवरात्री यावर्षी वार गुरुवार दिनांक 11 मार्च 2021 रोजी येत आहे. सालाबादप्रमाणे यावर्षीचा उत्सव मोठ्या धूमधडाक्यात करण्याचे मंदिर प्रशासनाने ठरविले होते, अशी माहिती ट्रस्टचे अध्यक्ष श्री बाळासाहेब म्हाळोजी आव्हाड यांनी उपस्थित सर्व पत्रकार बंधूंना दिली. परंतु सध्या संपूर्ण जगभर निर्माण झालेले कोरोना 19 या महामारीचे संकट पाहता व आपल्या महाराष्ट्र राज्यात कोपरगाव भागात वाढत असलेली कोरोनाग्रस्तांची संख्या याचा विचार करता व सरकारच्या नियमानुसार यावर्षी होणारा श्री महाशिवरात्री उत्सव रद्द करण्याचा निर्णय मंदिर प्रशासनाने घेतला असल्याचे त्याचवेळी सांगण्यात आले. तरी सर्व भाविक भक्तांना मंदिर प्रशासनाचे वतीने विनंती आहे की बेट देवस्थान तर्फे दरवर्षी साजरा केला जाणारा श्री महाशिवरात्रीचा उत्सव रद्द झाल्या कारणामुळे परमसद्गुरू श्री शुक्राचार्य महाराज मंदिर श्री महाशिवरात्रीच्या दिवशी म्हणजे दिनांक 11 मार्च 2021 रोजी सर्व भक्तांसाठी बंद राहणार आहे, याची नोंद घ्यावी, असे आवाहन उपस्थित पत्रकारांसमोर श्री शुक्राचार्य मंदिर प्रशासन कमिटीने केले आहे.
नमस्कार. या परमसद्गुरू शुक्राचार्य महाराज मंदिर कोपरगाव बेट म्हणजेच या शुक्रतीर्थावर मी सर्व भाविक भक्तांचं स्वागत करतो. आजच्या दिवशी सर्व भाविक भक्तांना एक सूचना देण्यासाठी म्हणून हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. येणारी महाशिवरात्रीचा उत्सव हा 11 मार्च, गुरुवार दिनांक 11 मार्च रोजी येत आहे आणि महाशिवरात्रीचा उत्सव हा आपल्या मंदिरातील सर्वात मोठा उत्सव आहे. सर्वात मोठा उत्सव असल्याकारणाने भाविक भक्तांची खूप मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. परंतु यावर्षी कोविड-19, कोविड-19चा विषय म्हणजे कोरोना या महामारीचा विषय लक्षात घेता आणि सरकारी गाईडलाईन्सनुसार या वर्षीचा महाशिवरात्रीचा उत्सव हा रद्द केलेला आहे. अतिशय जड अंतकरणाने आणि अतिशय दुःखद अंतकरणाने आम्हाला भाविक भक्तांना हे सांगावं लागतं की मंदिराच्या इतिहासात प्रथमच मंदिराचा हा सर्वात मोठा उत्सव यावर्षी रद्द करण्यात आलेला आहे. मंदिरामधील होणाऱ्या दैनिक कार्यक्रम म्हणजे पूजा अर्चा आणि रुद्र रुद्रयाग हे नेहमीप्रमाणे होतील, फक्त मंदिर भक्तांसाठी बंद राहणार आहे. तरी सर्व भाविक भक्तांना विनंती आहे की येत्या महाशिवरात्रीला आपण हा उत्सव रद्द केलेला आहे, त्यामुळे मंदिरात गर्दी करू नये. पण त्याची सोय आपण करणार आहोत की सर्व भाविक भक्तांना हा महाराजांचं दर्शन जर घ्यायचं असेल तर फेसबुक लाईव्ह आपण जाण्याची व्यवस्था करणार आहोत आणि फेसबुक लाईव्ह आपण सकाळची रुद्रपूजा आणि संध्याकाळचा महारुद्र हा भक्तांना फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून बघता येणार आहे. तर फेसबुक लाईव्हची गाईडलाईन तुम्हाला नंतर कळवण्यात येईल आणि त्या त्या दिवशी मग ऑनलाईन तुम्हाला पूजा बघता येईल. एवढी सोय आमच्या भक्तांच्या सोयीसाठी करू शकतो. तरी भक्तांना पुन्हा एकदा विनंती आहे की या महामारीच्या काळामध्ये कोणीही मंदिराकडे शिवरात्रीच्या दिवशी फिरकू नये. उत्सव रद्द केलेला आहे. धन्यवाद.
सदर प्रसंगी Advocate S D. Kulkarni, Advocate Dilip Korhalkar, Shri S. L. Kulkarni, Shri Hemant Patwardhan तसेच सर्वश्री सचिन परदेशी, प्रसाद पर्हे, संजय वडांगळे, मुन्ना आव्हाड, विशाल राऊत, भाऊसाहेब आव्हाड, मधुकर साखरे, भागचंद रुईकर, नरेंद्र आव्हाड, बाळासाहेब लकारे, विलास आव्हाड, दिलीपराव सांगळे, आदित्यनाथ धाकडे, बाळासाहेब गाढे, विलास नाना आव्हाड, विजय रोहम, रवी आढाव, तुषार आव्हाड इत्यादी मान्यवर उपस्थित होते. संघर्ष न्यूजसाठी प्रतिनिधी सोमनाथ डफाळ, कोपरगाव.